AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अ, सर, काल तुम्ही नाराज असल्याची चर्चा होत्या उपमहापौर पदावरून, अ, पालकमंत्री स्वतः नाराज आहेत अशा देखील बातम्या होत्या, अशी चर्चा आहे, काय खरं सत्य?
बघा, काल पालकमंत्री म्हणून मी नाराज होतो, प्रेसला गेलो नाही, मग काहीतरी वेगळे विचार आहेत का, अशा सर्व बातम्या आपल्या माध्यमातून चालत आहेत. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, काल सकाळी एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला, त्यांनी दोन नावाची घोषणा केली, एका नावाला मी थोडासा विरोध केला, हे सत्य आहे. परंतु जेव्हा दुपारी त्यांनी फायनल आदेश काढला आणि मला सांगितलं की आपल्याला त्याच नावाला आपल्याला संमती द्यायची, आणि त्या पद्धतीने आम्ही राजेंद्र जंजाळच्या नावाला संमती दिली. आणि त्यांनी आदेश काढल्यामुळे आम्ही कोणत्याही नगरसेवकांनी ज्यांनी फॉर्म घेतले होते त्यांनाही सांगितलं की आता कोणी फॉर्म भरायचा नाही, आपल्याला जो पक्ष आदेश आलाय तो मानायचा. म्हणून आम्ही एकदा निर्णय झाला ना तर मग त्याच्यावर पुन्हा आम्ही आर्ग्युमेंट करणं किंवा पुन्हा त्याच्या विरोधात काहीतरी उठाव करणं, काहीतरी फॉर्म भरणं, मग तो मागास घेण्यासाठी विनवण्या करणं, हा प्रकार आमच्याकडे होत नाही.
खरं तर अ, निवडणुकीचं जे अ, सगळी प्रक्रिया असते ती पारदर्शक असणं निवडणूक आयोग सांगतं, मात्र एकूणच अ, सत्ताधारी आमदाराकडूनच असं उल्लंघन नियमांचं होत आहे.
बघा, विलास भुमरेंनी जे केलेले आहे ते खरं थोडी चूकच आहे, ते आम्ही मान्य करतो. परंतु इमोशनली किंवा आपला चल बाळा मतदानाला जाऊ अशा पद्धतीने त्यांनी त्या विचार न करता मुलाला घेऊन गेलो होतं. त्या मुलाला काय माहिती कोण कशाची कोणती निवडणूक कोण काय आहे आणि काय बाकी प्रक्रिया असते, म्हणून त्यांनी घेऊन जाऊन फोटो काढणे हाच फक्त त्याच्या मागचा त्यांचा हेतू होता. परंतु खऱ्या अर्थाने त्यांची कोणती थोडी चूक झालेली त्याची मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. असा प्रकार व्हायला नको आणि तोही लोकप्रतिनिधी कोण व्हायला नको होता, हे हे तेवढं सत्य आहे. म्हणून आता झालंय ते मुलांच्या बाबतीत आहे, ते काही बोगस मतदान किंवा इतर बाबी नाही त्याच्यात, म्हणून आता या बाब विषयाला जास्त आणखी वळण देऊ नये.
अ, संजय शिरसाट यांच्यासोबत सुरू होतं भाजपला दूर ठेवण्यासाठी आम्हाला सत्य द्यायचं होतं, पण वरिष्ठ नेत्यांच्या मनात काही वेगळं होतं, त्यावरून त्यांची लायकी कळते.
नाही नाही नाही, हे इम्तियाज जलील खोटं आहे, खोटं बोलतोय. माझं कधीही त्याच्याशी बोलणं झालं नव्हतं आणि मला वरच्या लेवलला विचाराची सुद्धा आवश्यकता नाही या गोष्टी. एम I am बरोबर जायची गरज नाही हे मी स्पष्टपणे पहिल्यांदा सांगितलं. ना एम I एमला आम्ही पाठिंबा देणार ना पाठिंबा घेणार. त्यांची तर खुलेआम अशी ऑफर होती की शिवसेनेने त्यांचा उमेदवार उभा करावा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. अरे तुझ्या पाठिंबा घेण्यात आम्हाला काय इंटरेस्ट आहे? सत्तेसाठी थोडी जन्मलो आम्ही.
म्हणून आम्ही त्याचा पाठिंबा घेणार नव्हतो म्हणजे नव्हतो, हे स्पष्टपणे आहे. म्हणून आमची लायकी पक्षामध्ये काय हे आम्हाला माहिती, पण तुम्ही लोकांच्या दारोदार जे फिरले ना की काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी गडबड करायला पाहिजे, या ठिकाणचा भगवा उतरण्याची जी काही तुमची मनशा होती ना ती आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही, हे याबाबतीत स्पष्ट आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.